मराठवाड्यातील आंबेडकरी चळवळीचा बुलंद आवाज काळाच्या पडद्याआड. रिपब्लिकन सेनेचे उपाध्यक्ष लोकनेते विजयदादा वाकोडे यांचे निधन. हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने आज विजयदादा वाकोडे यांचे निधन झाले आहे. ही आंबेडकरी चळवळीतील फार मोठी न भरून निघणारी अशी पोकळी निर्माण झाली आहे. विजयदादा वाकोडे हे परभणी येथील आंबेडकरी चळवळीचा मोठा चेहरा असून आंबेडकरी चळवळीसाठी मोठे योगदान विजयदादा वाकोडे यांनी दिले होते.